तू माझा आहेस हा संबंध कधीही तुटणार नाही. आजचा नाते दृढ करणारा संदेश. बाळा, तू यशस्वी हो किंवा अयशस्वी, तू माझ्यासाठी तितकाच प्रिय आहेस आणि राहशील. मी तुझ्या कर्माचे फळ देतो, पण माझे तुझ्यावरील प्रेम तुझ्या कर्मावर अवलंबून नाही. आई आपल्या मुलावर परिस्थिती पाहून प्रेम करत नाही. माझे प्रेमही तसेच निस्वार्थ आणि निरपेक्ष आहे. जेव्हा तुला वाटेल की तू चुकीचा आहेस किंवा जगात एकटा पडला आहेस, तेव्हा लक्षात ठेव, तू माझा अंश आहेस. जगातील सर्व नाती कदाचित तुटतील, पण तुझे आणि माझे नाते अतूट आहे. मला भेटायला तुला मंदिरातच यायची गरज नाही. तू जिथे आहेस तिथे मी आहेच. हा संबंध श्रद्धेच्या धाग्याने विणलेला आहे. तो जगाच्या नियमांपलीकडचा आहे. म्हणून फक्त मला विसरू नकोस, बाकी मी तुझ्याकडे काहीही मागत नाही. या जन्मातच नाही तर प्रत्येक जन्मात मी तुझा सांगाती असेन. श्री स्वामी समर्थ.